पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या दौऱ्यामुळे vita येथे भाजपा जोमात. केंद्रात मोदी पंतप्रधान आहेत, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, जिल्ह्यामध्ये मी पालकमंत्री आहे. गल्लोगल्ली फिरून सांगतात आम्हाला मते द्या, रस्ते गटारी करू, विकास करू. आमच्याकडे तिजोरीच्या किल्ल्या आहेत, पण तिजोरी आमच्याकडे आहे. केंद्रात राज्यात सरकार असले तर तिथून निधी येतो. नगरपालिकेचे उत्पन्न खूप लहान असते, ते पगारात जाते. vita शहराच्या जडणघडणीत RD Bhandare यांचे योगदान मोठे आहे. त्यांच्या नावाला साजेसे vita शहरात स्मारक आहे, असे प्रतिपादन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले. vita नगरपालिकेच्या आंबेडकर नगर येथे भाजप उमेदवार प्रतिभा चोथे, अजित गायकवाड, प्रगती कांबळे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते बोलत होते. पालकमंत्री पाटील म्हणाले, कचऱ्याची निर्गत करणारा प्रकल्प 200 कोटी लागतील. कोरड्या कचऱ्याची निर्गत, ओल्या कचऱ्याची निर्गत, सांडपाणी 100 लिटर वापरतो. यापैकी 80% फिल्टर करून वापरता येते. आपण पिण्याचे पाणी खर्चाला वापरतो. टॉयलेटला, गाड्या धुवायला, गार्डनला पिण्याचे पाणी कशाला पाहिजे? 100 लिटर वापरलेले पाणी STP मधून शुद्ध करून फिल्टर करून वापरले पाहिजे. प्रामुख्याने इंडस्ट्रीमध्ये, घरामध्ये खर्चाला पाणी वापरावे लागेल. विट्याच्या रेवणसिद्ध व सुळकाई देवीला 5 कोटी 50 लाख रुपये देणे हे नगरपालिकेच्या निधीमध्ये बसत नाही, ते तुम्हाला जिल्ह्याच्या नियोजनाला पाठवावे लागेल. महात्मा फुले यांच्या दोन महत्वाच्या गोष्टी, पुण्यामध्ये त्यांचा वाडा, त्याचे 375 कोटी रुपये खर्च करून सुशोभीकरण, यापेक्षा महत्वाचं सावित्रीबाई फुलेंनी पहिली मुलींची शाळा सुरू केली, तो भिडेवाडा सरकारने ताब्यात घेतला, तेथे सावित्रीबाई फुले यांचे स्मारक होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडन मधल्या घरामध्ये राहायचं ते घर सरकारने ताब्यात घेतले, तिथे आपण स्मारक उभारतोय. बिहार व आंध्र प्रदेशचे राज्यपाल RD भंडारीचे विट्याचे सुपुत्र आहेत, त्यांचं स्मारक विटामध्ये उभारतोय. अशा एक ना अनेक गोष्टींना न्याय देणार आहे. माजी नगराध्यक्ष वैभव पाटील म्हणाले, सुळकाई व सिद्धराज जागृत देवस्थान हे तीर्थक्षेत्र विकास निधीतून मोठे पर्यटन स्थळ होऊ शकते. vita हे आमचं शांत, संयमी, शांतताप्रिय शहर आहे. इथे दरोडेखोर, खून, मारामाऱ्या होत नाहीत. आमदार गोपीचंद पडळकर, शेखर इनामदार, संग्राम माने, माजी नगरसेवक ॲडव्होकेट विजय जाधव, अजित गायकवाड, सुमित गायकवाड, प्रकाश गायकवाड, भागवत जाधव, स्वाभिमानी शेतकरी संघटना संताजी पवार, विलास जाधव, लक्ष्मण पवार, विशाल साठे, भरत कांबळे, कांतीलाल कांबळे, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार प्रतिभा चोथे, अरुण गायकवाड, अविनाश चोथे, तानाजी जावीर, लक्ष्मण पवार, पोपटराव जाधव यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News, vita.